नमस्कार मित्रांनो, परत तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, हे आता गव्हावरची बीज प्रक्रिया चालू आहे.
पपडी होय
पेरणीच्या आधी गव्हावर बीज प्रक्रिया करायला लागते.
तिला बांधतो, देतो बाबा तिथं हप्ता
हा आमचा श्रीराम सुपर 303 गहू आहे, श्रीराम सुपर 303 गहू. आणि गव्हावर बीज प्रक्रिया करायचं कारण असं आहे की गव्हावर जर बीज प्रक्रिया केली तुम्ही तर गव्हाच्या उत्पादनात ही 15 ते 20% वाढ ही निश्चितच होते. पण गव्हाला बीज प्रक्रिया कशी करायची, तर सर्वात प्रथम काय करायचं, गव्हाला बीज प्रक्रिया करायच्या आधी की गव्हावर
मोटर जळली.
बीज प्रक्रिया करायच्या आधी तुम्ही लिहोसिन घेऊ शकता. लिहोसिन जर घेतलं तर लागलं ना बे, घे रे, हे घे माझ्या.
तिन्ही तर आपले 5 हिशे बस.
बघा, हे लिहोसिन आहे आणि ह्या लिहोसिनची
मग तुमचा हिस्सा.
बीज प्रक्रिया आहे. लिहोसिनची श्रीराम सुपर 303 हे वाण आहे.
बरोबर आहे.
आणि हा जो आहे आमचा आता गव्हावर बीज प्रक्रिया करून गोळीचं पेरणं चालू आहे.
मग वापरा
गव्हावर जर बीज प्रक्रिया केली तर कमी जास्त 20-25% आणि करपा मर रोग जो आहे तो गव्हावर हा येत नाही.
पैप आहे हे 1000 रुपयाचं वापरते. पैप महेश वापरते वावर आहे.
आणि याच्यावर एक थायरम, गव्हाच्या बॅगमध्येच थायरम येते.
पण वाचेलाव दारू पेला म्हणजे तो पैप नाही
सर्वात आधी लिहोसिन हे पाण्यात टाकून घ्यायचं, म्हणजे कृषी सेवा केंद्राला विचारायचं प्रमाण, आणि कृषी सेवा केंद्राला प्रमाण विचारल्यावर योग्य प्रमाणात लिहोसिन न
न येऊ पिऊ कसं आहे 1000 2000 मागत नसतो.
गव्हावर लिहोसिन टाकायचं. आता बघा ते कसे टाकते आहेत, टाकत आहेत. लिहोसिन आणि पाणी मिक्स आहे. आता गव्हावर टाकणं चालू आहे.
सुरेंद्राच्या इकडे सुरेंद्र तिथून पैन काय हे माहिती काय
गव्हावर बीजप्रक्रिया सर्वात महत्त्वाचा घटक आहे.
हा माहित आहे हे मी आलो इथं 8:30 वाजता.
बघा, हे आता गव्हावर लिहोसिन टाकणं चालू आहे. आणि लिहोसिन टाकल्यानंतर त्याला चांगलं मिक्स करायचं.
अर्ध्या गोंधळाला धंदा करत होता आतापासून ड्युटी आहे तर एकदम 6 वाजेपर्यंत.
गव्हाच्या प्रत्येक दाण्या दाण्याला ते लागून जाते. आणि हे थायरम हे बॅगमध्ये येते, बॅगमध्ये हे थायरम आहे, हे थायरम येते.
आज तुम्ही 15 दिवस झाले
आणि ते बीज गव्हावर लिहोसिन टाकल्यानंतर थायरमचं पावडर जे आहे त्या गव्हावर टाकून द्यायचं.
चालू होतच नाही.
थायरमचं पावडर जर गव्हावर टाकलं तर ती गहू ते लिहोसिन ओलं असल्यामुळे ते प्रत्येक दाण्याला थायरम चिपकून जाते, त्याच्यामुळे मर रोग येत नाही आणि उत्पादनात 20% वाढ होते.
हे झाडं करतो मी एका झाडं काढतो, मोसंबी टाकतो याच्यात. याले 5000 मोसंबी लावतो, मोसंबी टाकतो याच्यात.
आणि गव्हाला पेरणीच्या वेळेस याच्या आधीच हे जे शेत आहे गव्हाचं आमचं, ह्या आम्ही याच्याच आधी एक 15-15चे 15-15 खात आहे, हे 2 पोते आम्ही 8-10 दिवसाच्या आधीच फेकले होते, त्याच्यावर रोटार मारलं होतं.
लागते आपल्याला टाकायला लागते.
आणि सिंगल सुपर फॉस्फेटचे पण 2 पोते फेकले होते पसून गव्हावर.
या मानकर
आणि त्याच्यानंतर रोटावेटर मारला. आता 8 दिवसानं रोटावेटर मारून तिपणीनं गहू पेरणं चालू आहे जोडीनं. बघा, हे आता
चांगलं झाड आहे म्हणजे.
थायरम टाकलं आणि थायरम टाकल्यानंतर आता हे बीज प्रक्रिया चालू आहे.
गहू पेरताना बीजप्रक्रिया ह्या सर्वात महत्त्वाचा घटक असतो.
म्हणजे माय काय ते झाडं साफ होते, झाडं काढणं होते, सलं तोडणं होते, झाडी या झाडी करले.
बीजप्रक्रिया ही गव्हाला केलीच पाहिजे, कारण बीजप्रक्रिया केली म्हणजे गव्हावर मर रोग येत नाही, तांबेरा येत नाही, तांबेऱ्याचं प्रमाण कमी होतो आणि उत्पादनात हमखास 20% वाढ होते.
आता या तिरंगाच्या पाठ्याच्या यानं माझ्या दुर्लक्ष झालं माझ्या झाडीवर, माझ्या पाठ्यावर. हो, तर माणसं त्या दिवशी चार झाडं तोडले मोठे, गेरिंग केले चार झाडं.
टाका थोडंसं, मिक्स कर, मिक्स कर.
माणसं बरोबर काम करावं लागते.
हे पावडर आता मिक्स करणं चालू आहे. प्रत्येक गव्हाच्या दाण्याला हे आणि लिहोसिन लावल्याचा एक फायदा कसा आहे की गहू हा फुटवे, गव्हाचं जे फुटव्याचं प्रमाण आहे, हे फुटव्याचं प्रमाण हे खूप जास्त असते.
झाड बनवली
जेवढे जास्त फुटवे काढा तेवढ्या उत्पादनात वाढ. म्हणून हे लिहोसिन लावणं, हे बीज प्रक्रिया करायच्या वेळेस लिहोसिन लावणं हे खूप महत्त्वाचं असते गव्हाला. श्रीराम सुपर 303.
हा चालू नाही ते आता. मागच्या वर्षी कमी झाले, या वर्षी जास्त. या वर्षी 3.5 लाख आलं पाहिजे त्या बगीच्यातून.
आंबे काहीच नाही.
नाही, मृग नाही आहे. मृग जर राहिला तर ते माझ्या बरं राहते.
आणि गव्हाची पेरणी हे जोडीनं चालू आहे. तिपणीनं गहू पेरणं चालू, तिपणीनं गहू तिपणीनं याच्यासाठी आहे की हे संत्र्याचा झाडा आहे आणि तिपणीनं पेरला म्हणजे तो योग्य प्रमाणात, प्रमाण योग्य येते आणि पेरल्याही योग्य पद्धतशीर जाते, त्याच्यामुळे तिपणीनंच पेरणं चालू आहे.
नमस्कार. परत आमचं विजनच ते आहे की कमी खर्च, योग्य नियोजन आणि उत्पादनात वाढ.